माजी खासदार नवनीत राणा यांच्यावरती हल्ला, मोठ्या प्रमाणात खुर्च्या फेकत नागरिकांनी एका गटाने मोठ्या प्रमाणात हल्ला या ठिकाणी केला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. नवनीत राणा यांच्यावरती दर्यापूरमधील खल्लार या ठिकाणी सभेदरम्यान मोठ्या प्रमाणात हल्ला झाला आहे. नागरिकांनी, एका गटातील नागरिकांनी समोर येत मोठ्या प्रमाणात हा हल्ला झालेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघत आहात की मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खुर्च्यांचा भडीमार हा राणा यांच्या दिशेने होताना आपल्याला दिसतो आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला असून राणांच्या दिशेने मोठ्या प्रमाणात खुर्च्या त्या ठिकाणी एका गटातील नागरिकांनी फेकल्या आहेत.